खोपोली Raigad येथील राजकीय पटलावर एक नवीन आणि आश्वासक नेतृत्व उदयास येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत आणि कट्टर शिवसैनिक श्री विलास चाळके यांच्या धर्मपत्नी सौ जयश्री विलास चाळके या खोपोली नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 13 मधून सर्वसामान्यांचा आवाज बनून उभ्या राहत आहेत. एकनिष्ठ शिवसैनिक आणि सामाजिक कार्याचा वारसा. श्री विलास चाळके हे नाव खोपोलीतील शिवसैनिकांसाठी नवीन नाही. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहत त्यांनी आपली संपूर्ण कारकीर्द पक्षासाठी आणि समाजासाठी समर्पित केली आहे. त्यांच्या याच निष्ठेचा आणि समाजसेवेचा वारसा आता त्यांच्या पत्नी सौ जयश्री चाळके पुढे नेत आहेत. प्रभाग क्रमांक 13 मधून निवडणूक लढवण्याचा श्री विलास चाळके यांचा मानस होता. तथापि आरक्षणाच्या बदललेल्या समीकरणांमुळे त्यांनी आपल्या पत्नीला, एका सक्षम आणि कर्तृत्ववान महिलेला, या प्रजाशाहीच्या आखाड्यात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय केवळ राजकीय तडजोड नसून एका महिलेच्या नेतृत्वाला आणि सामाजिक कार्याला दिलेला सन्मान आहे. महिला सक्षमीकरणाचा चालता बोलता आदर्श. जयश्री चाळके या केवळ एका राजकीय नेत्याच्या पत्नी नाहीत, तर त्यांची स्वतःची एक स्वतंत्र आणि प्रभावी ओळख आहे. स्नेहबंध या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि सामाजिक विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवले आहेत. वैद्यकीय शिबिरांपासून ते महिलांच्या कौशल्य विकासापर्यंत त्यांचे कार्यक्षेत्र व्यापक आणि समाजाभिमुख राहिले आहे. एक यशस्वी ब्युटिशियन आणि लोकवेल या सरकारमान्य ब्युटी पार्लरच्या संचालिका म्हणून त्यांनी अनेक तरुण मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. हे त्यांच्यातील उद्यमशीलतेचे आणि आत्मनिर्भरतेचे प्रतीक आहे. सर्वसामान्यांचे नेतृत्व, स्वच्छ प्रतिमा आणि विकासाची हमी. श्री आणि सौ चाळके हे दाम्पत्य कोणत्याही राजकीय घराण्याशी संबंधित नसून ते तुमच्या आमच्यातीलच एक सर्वसामान्य कुटुंब आहे. त्यांच्याकडे अमाप संपत्ती नसेल, पण समाजाप्रती असलेली तळमळ आणि काहीतरी करून दाखवण्याची निष्ठा हीच त्यांची खरी श्रीमंती आहे. एका उमेदवारासाठी स्वच्छ प्रतिमा आणि समाजाशी असलेली बांधिलकी हे गुण अत्यंत महत्त्वाचे असतात. सौ जयश्री चाळके यांच्या व्यक्तिमत्वात या दोन्ही गुणांचा सुंदर मिलाफ आढळतो. त्यांची निर्मळ प्रतिमा, सामाजिक कार्याचा अनुभव आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण त्यांना या निवडणुकीतील एक प्रबळ आणि विश्वासार्ह उमेदवार बनवते. प्रभाग क्रमांक 13 मधील जनता आता एका नव्या, सुशिक्षित आणि कार्यक्षम चेहऱ्याच्या शोधात आहे. सौ जयश्री विलास चाळके यांच्या रूपाने त्यांना एक असा पर्याय मिळत आहे, जो केवळ आश्वासने देणार नाही, तर ती पूर्ण करण्याची क्षमता आणि इच्छाशक्ती दोन्ही ठेवतो. त्यामुळे या प्रभागातील मतदार एका नव्या नेतृत्वाचे स्वागत करण्यास सज्ज झाले आहेत, अशीच चर्चा सध्या सर्वत्र ऐकायला मिळत आहे.